नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जागतिक महिला दिनी संघटनेच्या वतीने महिला रेल्वे कर्मचाऱ्यांचा सन्मान. 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी महिलांचा सन्मान अनोख्या पद्धतीने केला. संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी कल्याण ठाणे येथील
लोहमार्ग महिला पोलीस आणि माटुंगा रेल्वे स्टेशन येथील महिला कर्मचाऱ्यांचा गुलाब पुष्प व संघटनेची दिनदर्शिका देऊन महिला दिन साजरा केला. तसेच लोकल ट्रेनमधील महिला डब्यातील प्रवास करणाऱ्या महिलांना सुद्धा गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच प्रवास करताना लोकल ट्रेनमध्ये लटकून प्रवास करू नका असे आवाहन संघटनेच्या मार्फत करण्यात आले. लोकल ट्रेनमधील महिला डब्यामध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रवासी महिला आणि माटुंगा येथील महिला कर्मचाऱ्यांनी संघटनेचे आभार मानले. तसेच ठाणे आणि कल्याण लोहमार्ग पोलीस यांनी संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या महिला संघटक सौ आरती भोईर, रेखा आत्रदे, माजी महिला संघटक सौ आशा डिसोजा, कल्याण स्थानक प्रतिनिधी सौ कांचन कुलकर्णी, तर माटुंगा येथील महिला स्टेशन मास्तर सौ सारिका सावंत, चीफ बुकिंग सुपरवायझर सौ उषा कोळी यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला कर्मचारी उपस्थित होत्या.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.